Dharmdand News 24X7, सदैव सत्यासोबत. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात भाविकांसह कर्मचाऱ्यांनाही मोबाईल बंदी. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर पंढरपुरातील विठ्ठल मंदिराची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकांच्या सामान, बॅग, पर्स यांची कसून तपासणी केली जाते. भाविकांसह कर्मचारी यांना मोबाईल आणि इलेक्ट्रिक वस्तू बंदी करण्यात आली आहे. मंदिरामध्ये येणारे केवळ दोनच दरवाजे उघडे ठेवण्यात आले. इतर सर्व दरवाजे सुरक्षेच्या कारणास्तव बंद ठेवण्यात आले आहेत. एकंदर मंदिराची सुरक्षा मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आली आहे.
रामकृष्ण हरी. पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिरामध्ये पहलगाम येथे झालेल्या भ्याड आतंकी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर मंदिराची सुरक्षा ही अलर्ट मोडवर घेण्यात आलेली असून मंदिरामध्ये प्रवेश करणाऱ्या भाविक भक्तांचे मोबाईल तसेच मोबाईल सदृश कॅमेरा अथवा इलेक्ट्रॉनिक वस्तू यांना बंदी करण्यात आलेली आहे. मंदिराच्या सर्व प्रवेशद्वारावर बॅक स्कॅनर बसवण्यात आले असून स्कॅनर मशीनमधून जी गोष्ट अलाव होत नाही त्या सर्व गोष्टींना बंदी करण्यात आलेली आहे. तसेच मंदिरातील महत्त्वाच्या कर्मचाऱ्यांच्या व्यतिरिक्त सर्व कर्मचारी, अधिकारी यांना मोबाईल प्रवेशबंदी करण्यात आलेली असून त्याची अंमलबजावणी काल सकाळपासून सुरू करण्यात आली आहे. तसेच मंदिरात पदस्पर्शन व मुखदर्शन घेण्यासाठी दोन प्रवेशद्वार आणि मंदिरातून बाहेर पडण्यासाठी दोन प्रवेशद्वार असे चारच दरवाजे उघडे ठेवण्यात आले आहेत. बाकी सर्व दरवाजे बंद करण्यात आलेले आहेत. तसेच मान्यवरांना एंट्रीसाठी जो VIP gate आहे त्यामध्ये सुद्धा पोलीस प्रशासनास याबाबत सूचित करण्यात आले असून मोबाईल प्रवेशबंदीचे तंतोतंत अंमलबजावणी करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी मंदिर प्रशासनातर्फे भाविक भक्तांना विनंती करण्यात येते की आपण श्रीचरण दर्शन अथवा मुखदर्शन यासाठी मंदिरात प्रवेश करताना मोबाईल, मोबाईल सदृश्य वस्तू, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, कॅमेरा इत्यादी न घेऊन येता त्या सुरक्षितरित्या बाहेर ठेवण्यात याव्यात व दर्शनासाठी मंदिरामध्ये प्रवेश करावा. रामकृष्ण हरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.